महाराजांना हयातभर त्रास झाला, मंबाजी बुवानं त्रास दिला, रामेश्वर शास्त्रींनी त्रास दिला.
तुकाराम महाराजाला न्यायला गरुड आला होता, तर अलीकडच्या 300 त्या तुकाराम महाराजांच्या नंतर 300-350 वर्षानंतर जो इतिहास आहे त्याच्यानंतर कोणालाही त्यानंतर गरुड न्यायला आलेला नाही, किंवा त्याच्या अगोदर इतिहासामध्ये आला असेल तर तो मला सांगताना नाही काय, त्याच्या काही अगोदरचे काही संदर्भ आपल्याला सांगता येतील.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ, तारी येला तैशा लाह्या. हे सगळं मान्य कोणी केलं तर म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा आणि तुका विष्णू नाही तुझा. तुकाराम महाराजांमध्ये आणि भगवान विष्णूमध्ये फरक नाही, हे वेगळे नाहीत. प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कलीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले. अद्भुत आहे. तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार. किंवा एका ठिकाणी महाराज म्हणतात मूळ लवकरी पाठवा, तर लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. माझा जन्मदाता बाप हाच आहे का असा विचार करून आईला प्रश्न करून बाप हाच आहे का अशी शंका घेणं इथपर्यंत ते समरूप आहे असं मी म्हणेन. आणि तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन 1650 साली झालं.
बरोबर बरोबर.
तुकाराम महाराजांचं वयाच्या 42व्या वर्षी काय झालं हे जाणून घेण्यापेक्षा महाराजांनी 42 वर्ष वयाचे होईपर्यंत किती मोठी महाराष्ट्राच्या मातीमध्ये क्रांती केली, एवढ्या क्रांतीचा जर आपण अभ्यास केला, महाराजांची वाङ्मय संपदा जर आपण पाहिली तर मला असं वाटतं वयाच्या 42व्या वर्षी महाराजांचं काय झालं हा प्रश्न सुद्धा तुमच्या मनाला स्पर्श करणार नाही.
बरोबर. वा. बरोबर. नमस्कार, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या पॉडकास्टमध्ये, ज्याचं नाव आहे एक्सप्रेस विथ योगेश. मंडळी, आजचा पॉडकास्ट हा अतिशय महत्वाचा आणि विशेष असणार आहे. त्याचं कारण म्हणजे आजचा विषय हा महाराष्ट्राच्या जिव्हाळ्याचा आहे. आज महाराष्ट्राचे महान संत संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांची बीज आणि या बीजेच्या निमित्त विशेष मुलाखत आणि या बीजेवरती बोलण्यासाठी संत तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन की संत तुकाराम महाराजांचा खून हा विषय प्रत्येक बीजेला सोशल मीडियावरती छेडला जातो. या विषयाकडे, या घटनेकडे वारकरी संप्रदाय कशा पद्धतीने बघतो, बीज म्हणजे नेमकं काय आणि संत तुकाराम महाराजांचं एकूणच कार्य आणि संत तुकाराम महाराजांच्या आजच्या काळातील तरुणांसाठी त्यांचे अभंग आणि विचार हे आपण एकंदरीतच महाराजांकडून जाणून घेणार आहोत. आणि या सगळ्या विषयासाठी, या विषयावरती बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत वारकरी संप्रदायाचे अभ्यासक आणि वारकरी कीर्तनकार तथा शिवव्याख्याते हरिभक्त पारायण गजानन महाराज देठे. महाराजांचं मी आपल्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो आणि आपला अधिकचा वेळ न घेता आपल्या आजच्या महत्वाच्या विषयाला सुरुवात करतो. तर महाराज, आज तुकाराम बीज आहे. माझा पहिला प्रश्न तुम्हाला असेल की तुकाराम महाराजाच्या बीजेच्या एकतर आपण शुभेच्छा द्यावेत की नाही? कारण की हा प्रश्न यासाठी आहे की मला अगोदर एक 4-5 वर्षापूर्वीचा प्रसंग माझ्यासोबत असा झाला होता की ज्यावेळेस मी नवीन होतो सोशल मीडियावरती आणि मी तुकाराम महाराजाच्या बीजेच्या शुभेच्छाची पोस्ट मी सोशल मीडियावरती फेसबुकवरती माझ्या अकाउंटवर टाकली. तुम्हाला त्या ठिकाणी बरेच काही पत्रकारांचे आणि आमच्या पुरोगामी मित्रांचे कॉल आले की आज तुकाराम महाराजांची हत्या झाली आहे, खून झालाय त्या ठिकाणी किंवा मृत्यू दिन आहे, त्या ठिकाणी तुकाराम महाराजांच्या बीजेच्या शुभेच्छा देणं ती योग्य नाही आहे. तर या गोष्टीकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता? तुकाराम महाराजांच्या बीजेच्या शुभेच्छा द्याव्यात का नाही?
तुकाराम महाराजांचं ज्या तिथीला, ज्या तारखेला वैकुंठ गमन झालं ती तारीख आपल्यासाठी तर दुःखाची आहे, कारण महाराज इहलोकाचा प्रवास सोडून परलोकामध्ये, अर्थात महाराजांनी ज्या दिवशी वैकुंठ गमन केलं ती तिथी मृत्यूलोकासाठी तरी दुःखाची आहे. पण महाराज ज्या तिथीला इहलोकाचा प्रवास संपवून गेली त्या तिथीला मला तर वाटतं शुभेच्छा देणं चुकीचं आहे. आपल्याला ती तुकाराम महाराजांचा बीजोत्सव साजरा करत असताना त्या तिथीला किंवा त्या तारखेला महाराजांच्या बीजेनिमित्त महाराजांना आपण अभिवादन करू शकू किंवा महाराजांना आपण महाराजांचं दर्शन करू शकू, महाराजांचं पूजन करू शकू. महाराजांच्या बीजेच्या निमित्तानं शुभेच्छा देणं मला तर वाटतं चुकीचं आहे.
नक्कीच त्याला एक अभिवादन करणं किंवा आदरांजली वाहणं हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो.
हो हो.
माझा दुसरा प्रश्न असा आहे महाराज की एकतर आपण जर बघितलं सामान्यतः की एखादी व्यक्ती जेव्हा आपल्याला सोडून त्यात जाते की त्याचा मृत्यू देऊन आपण पुण्यतिथी म्हणून साजरी करतो. मात्र तुकाराम महाराजांच्या बाबतीत हा एक विशेष आहे की तुकाराम महाराजांचे मृत्यू देऊन आपण पुण्यतिथी म्हणून नाही तर तुकाराम महाराजांची बीज म्हणून ओळखला जातो. तर बीज म्हणजे नेमकं काय?
पुण्यतिथी हा कॉमन शब्द आहे. एखादा पुण्यात्मा ज्या तिथीला हे जग सोडून जातो त्या तिथीला तो गेल्याच्या नंतर त्याच तिथीच्या दिवशी त्याची पुण्यतिथी साजरी केली जाते. पुण्यात्मा गेल्याची तिथी त्याला पुण्यतिथी असं म्हणतात. पण तुकाराम महाराजांचा हा जो सोहळा आहे तो बीजोत्सव सोहळा बीज म्हणून साजरा केला जातो किंवा वैकुंठ गमन म्हणून साजरा केला जातो. वैकुंठ गमन यासाठी म्हणतात महाराजांनी वैकुंठ गमन या तिथीला केले म्हणून, आणि बीजोत्सव या ठिकाणी यासाठी म्हणतायत की तुकाराम महाराजांचे गुरु बाबाजी चैतन्यांनी तुकाराम महाराजांना एक मंत्र दिला होता, त्याला रामकृष्ण हरी नावाचा मंत्र दिला आणि त्या मंत्राला बीज मंत्र असं म्हटलं जातं.
बरोबर.
आणि त्या बीज मंत्राचा उच्चारण महाराजांनी हयातभर केलं. गुरुने दिलेल्या मंत्राचा जप महाराजांनी केला आणि वैकुंठाला जाताना सुद्धा महाराजांनी रामकृष्ण हरी नामाचा जप केला. म्हणून तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाच्या तिथीला आपण बीज असं म्हणतो.
ठीक आहे, तुम्ही सांगताय की या ठिकाणी आज तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन झालं त्यामुळे याला आपण बीज असं म्हणतो किंवा त्यांनी महाराजांच्या गुरु बाबाजी चैतन्य यांनी त्यांना जो मंत्र दिला होता त्यापासून त्यामुळे आपण त्याला बीज म्हणून संबोधतो.
हो हो.
पण यामध्ये एक असाही एक मतप्रवाह आहे की तुकाराम महाराजाचा या दिवशी वैकुंठ गमन नाही तर खून झाला होता. तर या घटनेकडे तुम्ही कसं बघता? एकंदरीतच वारकरी संप्रदाय या घटनेकडे कसं बघतो आणि वारकरी संप्रदायामध्ये तुकाराम महाराजाच्या बीजेला काय महत्व आहे?
एकंदरीत तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन मानणारा वारकरी संप्रदाय आहे. ज्या संप्रदायात तुकाराम महाराजांनी हयात घालवली, तुकाराम महाराजांच्या विचाराचा प्रचार प्रसार वारकरी संप्रदायाच्या अभंगाच्या माध्यमातून आजही केला जातो. त्या तुकाराम महाराजांचा खून झाला नाही, त्या तुकाराम महाराजांची हत्या झाली नाही, तर तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमनच झाले. हल्ली अनेक संघटना असेल, अनेक वेगवेगळ्या मतप्रवाहाचे लोक असेल, तुकाराम महाराजांचा खून झाला अशा प्रकारचं टिप्पणी करताना दिसतात, आपल्या भाषणाच्या द्वारे बोलताना दिसतात किंवा विद्रोही लिखाणाच्या माध्यमातून तुकाराम महाराजांचा खून झाल्याचं, हत्या झाल्याचं त्या ठिकाणी ते लिहित असतात. परंतु हे जे सगळे लेखक मंडळी आपण पाहिले ते तुकाराम महाराजांच्या समकालीन नाहीयेत.
बरोबर.
जर तुकाराम महाराजांच्या समकालीन एखाद्या व्यक्तीचं लिखाण महाराजांच्या हत्येसंबंधाचं असेल किंवा महाराजांचा खून झाला असं असेल तर त्यावर मी काहीतरी बोलेल. पण तुकाराम महाराजांच्या समकालीन नसणाऱ्या कोणत्याही व्यक्तीनं महाराजांचा खून झाला असं म्हणणं चुकीचं आहे. आणि त्या पाठीमागे असा एक त्यांचाही उद्देश आहे, त्यांचा उद्देश प्रामाणिक आहे. तुकाराम महाराजांचा खून झाला असं आम्हाला न पटणार जर ते म्हणत असेल, त्यांचा प्रामाणिक हा उद्देश आहे की जगावेगळं काहीतरी बोलल्याशिवाय ते प्रसिद्ध होणार नाही.
बरोबर.
प्रसिद्धीच्या झोतात येण्याकरता खोटं बोलण्याचा आणि तुकाराम महाराजांच्या खुनाचे अशा प्रकारचे आरोप एखाद्या जातीवर, एखाद्या जमातीवर करण्याकरता त्यांनी प्रसिद्धीसाठी केलेला हा स्टंट म्हणजे तुकाराम महाराजांची हत्या झाली असं त्यांचं मत आहे. परंतु तुकाराम महाराजांचं हत्या नाही तर तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन झालं आहे असं वारकरी संप्रदायाचं मत आहे.
बरं, ठीक आहे. तुकाराम महाराजांची खून झाला नाही, वैकुंठ गमन झाला असं आपण मानू. पण तत्कालीन काही धर्मपंडितांनी तुकाराम महाराजाला भरपूर त्रास दिला. संत ज्ञानेश्वराला असेल किंवा तुकाराम महाराजाला असेल, हे तरी आपल्याला मान्य आहे. तुकाराम महाराजांची गाथा देखील त्या ठिकाणी मंबाजी भटांनी किंवा त्यांच्या सगळ्या चमुनी ती पाण्यामध्ये बुडवली होती. या घटनेकडे वारकरी संप्रदाय कसा बघतो?
हे बघा, तुकाराम महाराजांना हयातभर त्रास झाला आणि प्रत्येक संताला त्रास झाला. ज्ञानेश्वर महाराजांना त्रास झाला, एकनाथ महाराजांना त्रास झाला, तुकाराम महाराजांना त्रास झाला. तुकाराम महाराजांना त्रास होणं वेगळं गोष्ट आहे आणि महाराजांचं वैकुंठ गमन हा वेगळा विषय. महाराजांना हयातभर त्रास झाला, मंबाजी बुवानं त्रास दिला, रामेश्वर शास्त्रींनी त्रास दिला, पण ज्यांनी त्रास दिला तेच तुकाराम महाराज वैकुंठाला गेले असं मान्य करतात.
बरोबर.
तुकाराम महाराजांना त्रास देणारे रामेश्वर शास्त्री म्हणतात की तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. आणि पहिली तुकाराम महाराज वैकुंठाला गेल्याची घोषणा जर कोणी केली असेल तर महाराजांना सगळ्यात मोठे विरोधक आणि शत्रू समजणाऱ्या रामेश्वर भट्टांनी केली.
मग
समकालीन शत्रू जर तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन मान्य करत असेल तर आता तुकाराम महाराजांच्या विचाराच्या आणि वारकरी संप्रदायाच्या विचारधारेच्या विरोधात असणाऱ्या विद्रोही मतप्रवाहाच्या लोकांनी तरी तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन मान्य केलंच पाहिजे असं माझं मत आहे.
रामेश्वर भटांनी ती पहिल्यांदा घोषणा केली असं म्हणतात, पण पुरोगामी संघटनेचे लोक तर असं म्हणतात की रामेश्वर भटांनी ती घोषणा केली, त्याचं कारण म्हणजे रामेश्वर भटांनीच महाराजांचा खून केला होता आणि तो त्याला एक वेगळं वळण देण्यासाठी, तो झाकण्यासाठी रामेश्वर भटांनी असं सांगितलं की तुकाराम महाराज सध्या हे वैकुंठाला गेले आणि त्याच्यासाठी त्यांना न्यायला खुद्द गरुड आला. जर आपण बघितलं, जर तुकाराम महाराजाला न्यायला गरुड आला होता तर अलीकडच्या 300 तुकाराम महाराजांच्या नंतर 300-350 वर्षानंतर जो इतिहास आहे त्याच्यानंतर कोणालाही त्यानंतर गरुड न्यायला आलेला नाही किंवा त्याच्या अगोदर इतिहासामध्ये आला असेल तर तो मला सांगताना नाही काय, त्याच्या काही अगोदरचे काही संदर्भ आपल्याला सांगता येतील?
एकच गोष्ट सांगेल. पहिला प्रश्न रामेश्वर शास्त्रींचा, रामेश्वर शास्त्री अर्थात रामेश्वर भट्ट त्यांना म्हणायचे. रामेश्वर भट्टांनी त्यांचा खून केला वगैरे हे जे आरोप आहेत ते अत्यंत चुकीचे आहे. कारण रामेश्वर भट्टांचा तुकाराम महाराजांच्या सोबत विरोध होता, तुकाराम महाराजांच्या सोबत संघर्ष होता, परंतु काही काळापुरता होता.
बरोबर.
जेव्हा तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन झालं त्याच्या अगोदरचा काही काळ, अनेक महिन्याचा काही वर्षाचा काळ रामेश्वर भट्ट तुकाराम महाराजांशी संलग्न झालेली होती.
बरोबर.
तुकाराम महाराजांच्या विचाराचे ते पाईक झालेले होते. तर रामेश्वर भट्टांनी सगळं लिहिलंय.
बरोबर.
रामेश्वर भट्टांनी तुकाराम महाराजांची आरती लिहिली आहे. रामेश्वर भट्टांनी तुकाराम महाराजांचं वर्णन केलंय. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. तुकाराम महाराज ज्यावेळी कळाले त्यावेळी रामेश्वर भट्ट स्वतः तुकाराम महाराजांना शरण आले आणि तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ. त्यांचं नाम घेतल्याच्या नंतर हे यमाचा थरकाप होतो आणि असे तुकोबाराय समर्थ आहेत.
केला परमार्थ.
धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ. तुकाराम महाराजांनी काय केलं, जळी दगडासहित वह्या, ज्या रामेश्वर भट्टांनी वह्या गाथा इंद्रायणीच्या डोहात बुडवल्या त्या सुद्धा लाह्याप्रमाणे तारण्याचं काम तुकाराम महाराजांनी केलं. तारी येल्या तैशा लाह्या, हे सगळं मान्य कोणी केलं तर म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा आणि तुका विष्णू नाही तुझा. तुकाराम महाराजांमध्ये आणि भगवान विष्णूमध्ये फरक नाही, हे वेगळे नाहीत असं रामेश्वर भट्टांनी स्वतः वर्णन करावं. जे रामेश्वर भट्ट तुकाराम महाराज खरे तुकाराम महाराज काय त्यांना कळाल्याच्यानंतर शरण येतात आणि त्यांचं तोंड भरून वर्णन करतात, कौतुक करतात, तेच रामेश्वर भट्टांनी खून केला असं म्हणणं अत्यंत चुकीचं आहे.
ठीक आहे. म्हणजे वारकरी संप्रदाय या घटनेकडे खून झाला वगैरे या घटना मान्य करतच नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही. आणि राहिला प्रश्न विमान पाठवल्याचा, तर तुम्ही म्हटले की तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनानंतर 375 वर्षामध्ये असं कधी झालंय का? मी मागचं भूतकाळ मांडत नाही तुकाराम महाराजांच्या अगोदरचा, पण तुकाराम महाराजांपासून पुढचा आजपर्यंतचा भविष्यकाळ मी या ठिकाणी मांडतो. आपल्यासाठीचा तो भूतकाळ आहे, पण तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनानंतरचा भविष्यकाळ म्हणजे आजच्या घडीपर्यंत असं कधी घडलं नाही. मग जे कधीतरी घडतं त्याला अद्भुत म्हणतात. जे कधीतरी घडतं ते अशक्य आहे, अशक्य असणारं कधीतरी घडतं त्याला अद्भुत म्हणतात. आणि अद्भुत हे तुम्ही आम्ही म्हणावं यात शंका नाही. तुकाराम महाराजांच्या शिष्यांनी सांगितलं, प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कलीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले. अद्भुत आहे हा, कारण कलियुगामध्ये ह्या गोष्टी तुमच्या शब्दाचं उत्तर याच्यातच आहे. कलीच्या काळा माझी अद्भुत वर्तवले, जे कलियुगामध्ये मान्य न होणाऱ्या गोष्टी आहे की विमान वगैरे एखाद्या व्यक्तीला साधूला, एखाद्या संताला वैकुंठातून नेण्याकरता येतं, एखादे साधू त्या विमानात बसून वैकुंठाला जातात.
बरोबर.
हे तुम्हाला कलियुगामध्ये जरा वेगळं वाटतं, ऐकायला वेगळं वाटतं आणि विज्ञानवादी दृष्टिकोनाच्या लोकांना हे न पटणार आहे. म्हणूनच निळोबाराय म्हणतात की कलीच्या काळा माझी अद्भुत वर्तवली. खरंच कलियुगामध्ये हे अद्भुत घटना आहे की तुकाराम महाराज वैकुंठाला गेले.
पण ह्या सगळ्या गोष्टी तर मान्य आहेत महाराज, पण आतापर्यंत जर इतिहास बघितला आपण, एखाद्याचं जर चरित्र संपवायचं असेल तर त्याचं दैवतीकरण करायचं आणि त्याच्यामध्ये असे चमत्कार काहीतरी घालायचे आणि मग हे घातलेले अभंग आहेत, ज्याला आपण काय म्हणतो, हा, क्षेपक अभंग असे देखील असू शकतात असं वाटत नाही तुम्हाला?
क्षेपक अभंग. अजिबात नाही. तुकाराम महाराजांचे अभंग क्षेपक अजिबात नाहीये. आणि तुकाराम महाराजांचे अभंग तुकाराम महाराजांनी स्वतः लिहून ठेवलेले आहे की तुकाराम महाराजांनी तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार. किंवा एका ठिकाणी महाराज म्हणतात मूळ लवकरी पाठवा. सनकादिक संतांना तुकोबाराय विनंती करतात की मला वैकुंठाला येण्यासाठी मूळ पाठवा. हे तुकाराम महाराजांनी स्वतः लिहून ठेवलं. याच्यात क्षेपक वगैरे काही नाहीये. क्षेपक हेच आहे, क्षेपक बुद्धीच्या लोकांनी क्षेपक त्या ठिकाणी पुस्तकं तयार केली आणि तुकाराम महाराजांच्या चरित्राचं विद्रोहीकरण करण्याचं काम केलं.
बरोबर.
हो.
नक्कीच. तर एकंदरीत आपल्याला असं या गोष्टीतून लक्षात येतं की वारकरी संप्रदायमध्ये तुकाराम महाराज बीजेला अतिशय महत्व आहे आणि तुकाराम महाराजाच्या बीजेच्या दिवशी म्हणजे तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला जाणार आहे. अलीकडच्या काळातील एकमेव असं व्यक्तिमत्व आहे आणि कलियुगामध्ये एक घडलेली अद्भुत घटना आहे असं महाराजांच्या बोलण्यातून आपल्याला लक्षात येतं. त्यांच्याकडे लोक अतिशय श्रद्धेने बघतात आणि तुकाराम महाराजाच्या बीजे दिवशी देहू या ठिकाणी महाराष्ट्रभरातून लाखो वारकरी त्या ठिकाणी येत असतात आणि मोठ्या प्रमाणात तुकाराम बीज आनंदोत्सव त्या ठिकाणी साजरा होत असतो. एक प्रकारे आनंदोत्सवच म्हणता येईल आपल्याला.
हो.
आणि महाराष्ट्रामध्ये देखील प्रत्येक खेडोपाडी तुकाराम महाराज बीज ही मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात साजरी होत असते. तर महाराज, तुकाराम महाराज बीज ही कशा पद्धतीने साजरी केली पाहिजे आणि वारकरी संप्रदाय तिला कशा पद्धतीने साजरी करतो सध्या आणि येणाऱ्या काळात तुकाराम महाराजांचे विचार ह्या नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आता जी जी वारकरी संप्रदाय आहे, तुमची सगळी महाराज मंडळी, नवीन कीर्तनकार आहेत, ते कशा पद्धतीने प्रयत्न करत आहेत?
तुकाराम महाराजांचा बीजोत्सव सोहळा ज्याप्रमाणे देहूगावामध्ये साजरा केला जातोय, त्या देहूगावाप्रमाणेच महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या गावागावामध्ये तुकाराम महाराजांच्या बीजोत्सवाच्या निमित्तानं बऱ्याचशा ठिकाणी कीर्तनाचं आयोजन केलं जातं, बऱ्याचशा ठिकाणी भजन आयोजित करण्यात येतं आणि तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन आजच्या तिथीला दुपारी 12:02 साजरं केलं जातं आणि 12:02 तुकाराम महाराजांच्या फोटोवरती, मूर्तीवरती त्या ठिकाणी पुष्पवृष्टी करून तुकाराम महाराजांची बीज साजरी केली जाते. तुकाराम महाराजांचा अभंग रचना, तुकाराम महाराजांचे विचार, तुकाराम महाराजांचं या देशाप्रती, या जगताप्रती देणं, या सगळ्या गोष्टीचा आपण एकंदरीत विचार केला तर महाराजांचा बीजोत्सव अत्यंत अभिमानानं या देशातील, या राज्यातील अनेक भाविक साजरे करतात. तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन हा श्रद्धेचा विषय आहे, हा भावनेचा विषय आहे आणि हा वैकुंठ गमन हा विषय वस्तुस्थिती असल्यामुळे अनेक भाविक तो वैकुंठ गमन सोहळा शेकडो वर्षापासून साजरा करतायत. तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाबद्दल लोकांनी एवढे शिंतोडे महाराजांवर उडवण्याचं काम केलंय. प्रत्यक्ष एखाद्या जमातीचा द्वेष करत असताना त्यांनी तुकाराम महाराजांचा खून केला. तुकाराम महाराजांच्या खुनाचा आरोप त्यांच्यावर करण्याकरता तुकाराम महाराजांची विटंबना, तुकाराम महाराजांच्या देहाची विटंबना, अर्थात त्यांचा खून झाला, हत्या झाली, अशा प्रकारचे जे काही विचारधारा समाजामध्ये पेरल्या जातात, या विषारी विचारधारा कुठेतरी थांबल्या पाहिजे. आणि महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाच्या आणि विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म अशा वैष्णव धर्माच्या लोकांमध्ये तरी तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमनच झालंय हा विचार पोहोचला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतंय.
माणसा धर्म.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन सोहळा हा अद्भुत आहे. मी सुद्धा सांगितलं, निळोबाराय सुद्धा म्हणतात, प्रयाणकाळी देवे विमान पाठविले, कलीच्या काळामाझे अद्भुत वर्तविले.
बरोबर.
याच्या पुढे श्री महाराज म्हणतायत की मानवी देह घेऊन निजधामा गेले, निळा मने सकळ संता तोषविले. मानवी देह घेऊन निजधामाला जाणार जगाच्या पाठीवरचे एकमेव व्यक्तिमत्व जर कोण असेल तर त्यांचं नाव आहे जगद्गुरु तुकाराम महाराज. अर्थात मानवी देह घेऊन निजधामाला जाण्याचा तुकाराम महाराजांनी जो पराक्रम केला, तो विश्वविक्रम त्याला म्हणता येईल. तो विश्वविक्रम महाराष्ट्रासाठी, भारत देशासाठी आणि आपल्या धर्मासाठी अत्यंत महत्वाचा भाग आहे. म्हणून याच विचारावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आता काही लोक म्हणतील की आम्ही हे कसं मान्य करायचं, जसं आत्ताचे लेखक म्हणतायत की तुकाराम महाराजांचा खून झाला तर तुम्ही मान्य करत नाही, मग तुकाराम महाराजांच्या समकालीन संतांनी लिहिलेले, निळोबारायांनी लिहिलेले वाक्य आम्ही का मान्य करायचे?
बरोबर.
हे आम्ही का मान्य करायचे? आम्ही त्यांना प्रत्यक्ष पाहिलं नाही.
बरोबर.
निळोबाराय झालेच की नाही असा काही लोकांचा प्रश्न आहे. मग त्यांचे अभंग निळोबारायच झाले की नाही असा जर प्रश्न असेल तर त्यांचे अभंग हे ओरिजिनल आहेत का, की ते सुद्धा कुणीतरी मिक्स केलेले आहे, असा अनेकांचा प्रश्न आहे.
बरोबर. शेपट आहेत.
तर माझा विषय असा आहे, ज्यावेळी एखाद्या मुलाचा जन्म होतो तो मुलाला थोडंफार कळायला लागतं. तो मुलगा आपल्या आईला विचारतो, आई पप्पा कोणते आहेत, आई बाबा कोणते आहेत? ती आई सांगते हे तुझे बाबा आहेत. जशी आई आपल्या मुलाला सांगते तुझे वडील आहेत, आणि तो मुलगा आपल्या आईच्या शब्दावर विश्वास ठेवून त्या व्यक्तीला बाबा म्हणतो. अर्थात आईच्या शब्दावर विश्वास ठेवून जर तो मुलगा, ती मुलगी आपल्या वडिलाला वडील म्हणत असेल तर संत आपले मायबाप आहे. संतांच्या बद्दल संतांनी सांगितलं, तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानू.
हो.
संत हे मायबाप आहे. संत मायबापापेक्षा मोठे उपकार करतात. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. संत जर आपल्या लेकरापेक्षा सुद्धा आपल्यावर अधिक उपकार आणि प्रेम देत असेल तर अशा संतांना आपण मायबाप मानतो. आणि संतरूपी आईनं सांगितलं की तुकाराम महाराज वैकुंठाला गेले, तर त्या ठिकाणी आपण ते वैकुंठ गमन मान्य केलं पाहिजे. आणि जो संतरूपी आईनं सांगितलेलं वैकुंठ गमन मान्य करत नाही, कृपया अशी माणसं आपल्या आईवर सुद्धा शंका घेऊ शकतात की हाच माझा बाप आहे हे कशावरून? संताच्या विचारावरती आणि तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनावरती शंका घेणं म्हणजे माझा जन्मदाता बाप हाच आहे का असा विचार करून आईला प्रश्न करून बाप हाच आहे का अशी शंका घेणं इथपर्यंत ते समरूप आहे असं मी म्हणेन.
नक्कीच बरोबर महाराज. पण हे तर आपल्याला क्लिअर झालं की तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन की खून आणि या घटनेकडे कशा पद्धतीने बघायचं, प्रत्येकाचा वेगवेगळा अँगल जरी असला तर याकडे वारकरी संप्रदाय कशा पद्धतीने बघतो, वारकरी संप्रदायाचा बघण्याचा व्ह्यू तुम्ही अतिशय स्पष्ट आणि प्रखरपणे मांडला. पण प्रत्येकच घटनेकडे आज जर बघितलं तर इतिहासातील प्रत्येक घटनेकडे, वादाकडे असे वाद निर्माण केले जातात आणि त्याच्यामध्ये अनेक मते, मतप्रवाह असतात. तर या सगळ्या घटनेवर जे संभ्रमावस्थेमध्ये असलेले जे तरुण आहेत, जे आज खरा इतिहास वाचू शकत नाहीत किंवा आज त्यांना इतिहासाकडे वाचायला वेळ नाही असं म्हणून आपण ज्या धगधगीच्या जीवनामध्ये, तर या संभ्रमावस्थेत असलेल्या तरुणांसाठी तुकाराम महाराजांचे अभंग, तुकाराम महाराजांचं चरित्र त्यांना कसं एक मार्गदर्शक ठरू शकतं? काही एखादा अभंग तुम्ही सांगाल?
तुकाराम महाराजांचे प्रत्येक तरुणाला, प्रत्येक क्षेत्रात काम करणाऱ्या तरुण तरुणीसाठी, बालकांसाठी, तरुणांसाठी, प्रौढांसाठी, वृद्धांसाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी सगळ्या प्रकारच्या अभंग गाथेमध्ये उपलब्ध आहेत. महाराज प्रयत्नवादी होते. महाराज अभ्यासानं अशक्य ते शक्य, सगळ्या गोष्टी या जगामध्ये शक्य आहेत असं सांगणारे महाराजांचे अभंग आहे. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी, किंवा अनेक तुकाराम महाराजांचे अभंग आहे. तुम्ही जर प्रयत्न केला, तुम्ही जर अभ्यास केला तर तुम्ही अशक्य त्या गोष्टी शक्य करू शकता. महाराजांचे अनेक अभंग आहे. फक्त महाराजांचे ठेविले अनंते तैशीची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, हा अभंग पुन्हा पुन्हा गिरवत महाराजांच्या प्रयत्नवादी आणि अभ्यासाच्या संबंधानं महाराजांनी जे जे लिखाण केलं ते लिखाण आपण बाजूला सारण्याचा कुठेतरी प्रयत्न करतो. तर महाराजांचे अभंग गाथा हे बघा, प्रत्येक माणूस आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात, वेगळं असतात, परंतु कधीतरी समाजाला दशेतून मुक्त करून दिशा देणारे तुकाराम महाराजांचे अभंग असल्या कारणानं हे तुकाराम महाराजांचे अभंग जर कधी आपण वाचले तर महाराजांचे अभंग प्रत्येकाच्या जीवनाला एक आगळी वेगळी कलाटणी देणारे आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक आगळी वेगळी नवक्रांती घडवण्याचं सामर्थ्य तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये आहे. परंतु आपण ते अभंग भावयुक्त अंतःकरणाने वाचले पाहिजे, श्रद्धेने वाचले पाहिजे. आणि वाचत असताना तार्किकांचा टाका संग पांडुरंग स्मराहो. तुम्ही जर तर्क वितर्क करणाऱ्या लोकांच्या संगतीत जाल तर नुमगे खरे बुडाल. तुकाराम महाराजांनी सांगितलंय की तुम्ही जर तर्क वितर्क करणाऱ्याच्या संगतीत गेला, तर्क वितर्क अभ्यासात असला पाहिजे असं जरी आपलं मत असतं, परंतु तुम्ही त्या ठिकाणी तर्क वितर्क करताना एखाद्या साधूची अप्रत्यक्ष निंदा जर तुमच्याकडून घडली तर साधूच्या निंदेचं महापाप लागत असतं.
बरोबर.
म्हणून एखाद्या साधूबद्दल बोलताना आपण तर्क वितर्क करताना साधूची अप्रत्यक्ष निंदा घडणार नाही याची दक्षता आणि काळजी घेतली पाहिजे.
नक्कीच तुकाराम महाराज त्या एका ठिकाणी असंही म्हणतात की असं सत्य असत्याशी मन केले काही मानिले नाही बहुमता, तर असे वाद सोशल मीडियावरती होतच राहतील किंवा काही संघटना किंवा काही राजकीय लोक ह्या वाद जाणून बुजून देखील घडवत असतात. तर तरुणांना एवढंच सांगणं असेल की कोणत्याही गोष्टीच्या मुळाशी गेल्याशिवाय त्या गोष्टीला किती गांभीर्याने घ्यायचं हे आपण वैयक्तिक ठरवलं पाहिजे. आणि अशा गोष्टीवरून पेटून उठण्यापेक्षा कधीतरी आपल्या आईबापाच्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी जर आपण लढलो किंवा त्या तेवढीच आपण ताकद आपली खर्च केली तर मला वाटतं नाही समाजाचं पण आपल्या सगळ्या कुटुंबाचं भलं होईल, उद्धार होईल. आणि तुकाराम महाराजांचं चरित्र किंवा असेल किंवा महापुरुषांचं कोणत्याही चरित्र हेच आपल्याला शिकवतं की अगोदर आपल्या कुटुंबाचं करा, भलं करा आणि नंतर समाजाचं भलं करा.
हो, आणि तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाबद्दल एकच वाक्य मी सांगेल, खून की वैकुंठ गमन असा आपण जो प्रश्न केला होता, ज्यांना वादात पडायचं नाहीये किंवा ज्यांना वैकुंठ गमन त्या ठिकाणी पुराव्यानिशी मांडता येत नाही किंवा ज्यांना खूनही पुराव्यानिशी मांडता येत नाही, मी एकच म्हणेल, तुकाराम महाराजांचा जन्म 1608 साली झाला आणि तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन 1650 साली झालं.
बरोबर बरोबर बरोबर
तुकाराम महाराजांचं वयाच्या 42व्या वर्षी काय झालं हे जाणून घेण्यापेक्षा महाराजांनी 42 वर्ष वयाचे होईपर्यंत किती मोठी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये क्रांती केली, एवढ्या क्रांतीचा जर आपण अभ्यास केला, महाराजांची वाङ्मय संपदा जर आपण पाहिली तर मला असं वाटतं वयाच्या 42व्या वर्षी महाराजांचं काय झालं हा प्रश्न सुद्धा तुमच्या मनाला स्पर्श करणार नाही.
बरोबर. वा, बरोबर. खूपच सुंदर महाराज तुम्ही बोललात की वादाच्या घटनेमध्ये पडण्यापेक्षा आणि त्या वादाच्या घटनेचा तेवढा अभ्यास करण्यापेक्षा खरं तर तो देखील कोणी अभ्यास पुरेपूर्ण केलेला नसतो. सोशल मीडियावरती एखादी पोस्ट आली तेवढी ती वाचायची, ती अर्धवट वाचायची, जशाच तशी पुढे फॉरवर्ड करायची, ही आज एक परंपरा फॅशन झालेली आहे. तर महाराजांनी त्याला अतिशय समर्पक असं उत्तर दिलेलं आहे. या वादाच्या घटनेमध्ये पडण्यापेक्षा 42 वर्षामध्ये महाराजांनी काय कार्य केलंय, महाराजांनी जी गाथा आपल्याला दिली आहे ती कधीतरी आपण वाचली तर मला वाटतं ज्याच्या घरी असेल गाथा माथा,
त्याचा जागेवर येईल माथा. आपला माथा जागेवर यावा असं वाटत असेल तर प्रत्येकानं गाथा वाचली पाहिजे, कारण गाथेचं जे तत्वज्ञान आहे, वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा येरानी वावा भारमाथा, वेदाचं सार म्हणजे तुकाराम महाराजांची गाथा आहे.
गाथा वाचली पाहिजे माथा.
आणि महान तत्वज्ञ संतांनी ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद या चार वेदानंतर सुद्धा तत्वज्ञ संतांनी तुकाराम महाराजांच्या गाथेला पंचम वेद ही उपमा द्यावी. याचा अर्थ साक्षात वेद भगवान जर कोण असेल तर तुकाराम महाराजांची गाथा आहे. गाथा वाचणे म्हणजे वेद वाचणे आहे. जेव्हा वेद वाचण्याचा अधिकार तुम्हा आम्हाला नव्हता तेव्हा वाचता आला नाही. ज्या तुकाराम महाराजांनी मोठा अधिकार आपल्याला प्राप्त करून दिला त्या महाराजांचा गाथा म्हणजेच वेद वाचण्याचा अधिकार आपल्याला आहे. आपण हा वेद वाचण्याकरता वेळ द्यावा आणि वेळ दौडू नये असं मला तरी वाटतं.
नक्कीच महाराज तुम्ही सविस्तर असं मार्गदर्शन तुकाराम महाराज बीजेनिमित्त आम्हाला केलं. वैकुंठ गमन आणि हा जो काही सगळा विषय आहे तो आज मला वाटतं की बऱ्यापैकी आजच्या आपल्या या छोट्याशा पॉडकास्टमध्ये क्लिअर झाला असेल. या संदर्भात आपले काही प्रश्न काय असतील, आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा पॉडकास्ट आपल्याला विषय कसा वाटला याबद्दलच्या देखील आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि ऐतिहासिक विषयावरती आपल्याला येणारा पॉडकास्ट कोणत्या विषयावरती बघायला आवडेल ते देखील आम्हाला आपल्या सूचना आपण कळवू शकता. या ठिकाणी थांबतो. अशाच वेगवेगळ्या विषयावरती, सामाजिक आणि ऐतिहासिक विषयावरती पॉडकास्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या प्रत्येक पॉडकास्टचं नोटिफिकेशन मिळत राहील. आजच्या पुरतं इथंच थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, नवीन पॉडकास्टमध्ये एका वेगळ्या विषयासह. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.